7 मे. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 601 पासून पुढे. किरीटिनं गदिनं चक्र हस्तमिच्छामि त्वादृष्टमुहं तथैव, तेनेव रूपं चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. कैसे निलोत्पला ते रावित, आकाशाही रंगु लावित, तेजाची ओज दावित इंद्रनिळा. जैसा परिमळ झाला मरगजा, का आनंदासी निघालिया भुजा. ज्याचे जानुवरी मकरध्वजा जोडली बरव. मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले. शृंगारा लेणे लाधले अंगाचे निजया. इंद्रधनुष्याचे आडणी माझी मेघ गगन रंगनी, तैसे आवरिले शारंगपाणी वैजंतिया. आता कवनी ते उदार गदा, असुरा देत कैवल्यपदा. कैसे चक्रहन गोविंदा सौम्य तेजे मिरवे. किंबहुना स्वामी ते देखावया उत्कंठित पामी, म्हणून आता तुम्ही तैसे होवावे. हे विश्वरूपाचे सोहळे भोगोनी निवाली जी डोळे, आता होता ती आधले कृष्णमूर्ती लागी. ते साकार कृष्ण रूपडे वाचोनी पाहो नावडे, ते न देखता थोडे मानिता तिहे. आम्हा भोक्षमोगाची ठाई श्रीमूर्ती वाचून नाही, म्हणून तैसाची आकार होई. हे सावरी आता. श्री भगवान उवाच. मय्या प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनंतमाद्यं यन्मे त्वनन्येन न दृष्टपूर्वम्. या अर्जुनाचिया बोला विश्वरूपा विस्मय झाला, म्हणे ऐसा नाही देखिला दसाळ कोणी. कोण हे वस्तू पावला आहासी, तया लाभाचा तोषून घेसी. मा भेने काय नेनो बोलसी, हे काढू ऐसा. आम्ही सावियाची जे प्रसन्न होणे, ती अंगीची वरी म्हणे देणे. वाचोनी जीव असे वेचणे कवनासी गा. ते हे तुझिये चाडे, आजीची वाचेची दळवाडे. काम उनिया एवढे रचिले ध्यान. ऐसे काय नेनो तुझे आवडी, झाली प्रसन्नता आमची वेडी. म्हणून गौप्याची गुढी उभवली जगी. ते हे अपरंपार स्वरूप माझे परतपार, येथून ते अवतार कृष्णादिक. हे ज्ञानतेजाचे निखिळ विश्वात्मक केवळ, अनंत हे अढळ आद्य सकळा. हे तुझ वाचुनी अर्जुना पूर्वी श्रुतदृष्ट नाही अनाना, हे जोगे नव्हे साधना म्हणोनिया.
न वेद्य नाधर्येण दानैर्न च क्रियभिर्न तपोभिरुग्रे. एवं रूप शक्य अहं नृलोके दृष्टं त्वदन्येन कुरु प्रवीर. याची सोय पातले आणि वेदी मौनची घेतले, याज्ञिकी मागोते आले स्वर्गोनिया. साधकी देखिला आयासू म्हणून वाळिला योगाभ्यासू, आणि अध्ययने सौरसू नाही येथ. सिगेची सत्कर्मे धाविन्नली संभ्रमे, तीही भौतिकी श्रमे सत्यलोकी ठाकिला. तपी ऐश्वर देखिले आणि उग्रपण उभयाची सांडिले, एवं तपसाधन जेठेले अपारांतरे. तेहे तुवा अनायासे विश्वरूप देखिले जैसे, इये मनुष्यलोकी तैसे न पावेची कवना. आजी ध्यान संपत्ती लागी तूची एकु आथिला जगी, हे परमभाग अंगी विरंचीही नाही. मा ते व्यथा मा च विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरमिड्यमदेम. व्यपपेति घृतमना पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. म्हणून विश्वरूप लाभे श्लाघ्य येतीचे भय नेघ नेघ, हे वाचून अन्य चांग नमनी काही. हागा समुद्रू अमृताचा भरला आणि अवसात वरपडा झाला, मग कोणीही आथी ओसंडीला बुडिजेल म्हणून. ना तरी सोनयाचा डोंगरू एसना न चले हा थोरू, ऐसे म्हणून अव्हेरू करणे घडे. दैवे चिंतामणी लेजे की हे ओझे म्हणून सांडिजे, कामधेनू दवडिजे न पोसवे म्हणून. चंद्रमा आलिया घरा म्हणे निगे करतोसी उबारा, पडियासी पडतोसी दिनकरा परता सर. तैसे ऐश्वर हे महातेज आजी हाती आले आहे सहज, की येत तुझ गजबज होवावी का. परी नेनसीच गावंडिया काय कोपो आता धनंजया, आंग सांडोनी छाया अलिंगतसी मा. हे नव्हे जोमी साचे येत मन करोनिया काचे, प्रेम धरिसी अवगणियेचे चतुर्भुज जे. तरी अजुनी वरी पार्था सांडी सांडी हे व्यवस्था, इये विश्वे आस्था करिसी जने. हे रूप जरी घोर विकृती आणि थोर, तरी कृतनिश्चयाचे घर हेची करी. कृपण चित्तवृत्ती जैसी रोवनी घाली ठेवया पासी, मग नुसदेनी देहेसी आपण असे. का अजात पक्षिया जवळा जीव बैसुनी अविसाळा, पक्षिनी अंतराळा माझी जाय. त्या चतुर्भुज मूर्तीच्या अंगचे तेज काय विचारावे, ज्याने नीलकमलालाही रंग दिला, आकाशालाही निळा लेप दिला आहे आणि इंद्रनील मनालाही शोभा आणली आहे, असे अर्जुन श्रीकृष्णाविषयी वर्णन करताना म्हणतात.
ज्याप्रमाणे पाचूच्या रत्नाला सुगंध सुटावा किंवा आनंदाला हात फुटावेत व ज्याच्या गुडघ्यांचा आश्रय केल्यामुळे मदनालाही सौंदर्य प्राप्त झाले आहे. प्रभूंनी मस्तकावर मुकुटाला धारण केल्याबरोबर त्या मुकुटाला प्रभूंचे मस्तक हे मुकुट झाले. म्हणजे प्रभूंच्या मस्तकामुळेच मुकुटाला शोभा आली व भगवंताच्या अंगप्रभेने शृंगाराधिकास शोभा आली. आकाशात इंद्रधनुष्याच्या वर्तुळामध्ये जसा मेघ वेष्टीला दिसतो त्याप्रमाणे वैजयंती मालेने श्रीकृष्ण वेष्टून टाकलेले दिसत होते. आणि ती गदा कितीतरी उदार, जी असुरांना सुद्धा कैवल्यमत देते, तसेच ते चक्र तरी किती सौम्य तेजाने शोभते. फार काय सांगावे भगवंता, ते आपले श्यामसुंदर रूप पाहण्यास मी फारच उत्सुक झालो आहे. म्हणून आपण विश्वरूप आवरून ते चतुर्भुज रूप धारण करावे. महाराज, हे विश्वरूपाचे सोहळे बघून माझे डोळे शांत झाले. ते आता कृष्णमूर्ती पाहण्यास भुकेले आहेत. त्या सगुण कृष्णमूर्तीशिवाय माझ्या डोळ्यांना इतर काही पाहणे आवडत नाही व ते सगुण रूप पाहावयास मिळाले नाही तर या विश्वरूपाची माझ्या डोळ्यांना काही किंमत वाटत नाही. आम्हाला भोग मोक्षाच्या ठिकाणी श्रीमूर्तीशिवाय दुसरे काही दिसत नाही. अर्थात सगुण रूपाशिवाय या जगात भोग मोक्ष म्हणून काही आहे असे जाणत नाही. यासाठी हे विश्वरूप आवरून चतुर्भुज असे गोजीरवाणी रूप आपण धारण करा. हे अर्जुनाचे भाषण ऐकून श्रीकृष्णाला मोठे आश्चर्य वाटले व ते म्हणाले, अरे, तुझ्यासारखा अविचारी मनुष्य मी पाहिला नाही. तुला हा विश्वरूप दर्शनाचा केवढा मोठा लाभ झाला आहे. परंतु याचा संतोष न मानता भीतीने मला तुमचे चतुर्भुज दाखवा असे अडाण्यासारखे काय बोलतोस? आम्ही आपणहून जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा भक्तांना शरीरात सुद्धा आपले सर्वस्व अर्पण करतो. एरवी कोणी कोणाला कधी जीव अर्पण केला आहे काय? ते हे तुझ्यासाठी आज जीवा समुदाय रूपी ध्यान विश्वरूप फार परिश्रम करून तयार केले. मला तुझी असली कसली आवड काही समजत नाही की त्या आवडीसाठी आम्ही प्रसन्नताही वेडी होऊन गेली म्हणून गुप्त गोष्ट खरी, पण तिचा जगात ध्वज उभा केला. ते हे माझे अपरंपार व परात्पर रूप जे मायेपलीकडील स्वरूप असून याच्यापासूनच कृष्णाधिक अवतार होतात, ते स्वरूप निव्वळ ज्ञान तेजाने भरलेले विश्वव्यापक अनंत वादळ असून सर्वांच्या आरंभीचे आहे. अर्जुना, हे विश्वरूप तुझ्या वाचून पूर्वी कोणी ऐकलेले किंवा पाहिलेले नाही, कारण हे साधनाने प्राप्त होणारे नाही. या स्वरूपापर्यंत येताच वेदांनी मौन धारण केले व यज्ञ करणारे त्याच्या प्राप्तीसाठी मार्गाला लागले, पण ते देखील स्वर्गापर्यंत जाऊन मागे फिरले. योगाभ्यास करून ज्याची प्राप्ती होत नाही असे पाहून साधकांनी योगाभ्यास सोडला. तसेच अध्ययन करणारासही या स्वरूपापर्यंत येणे सोपे झाले नाही. पूर्णत्वास पावलेल्या सत्कर्मांनी आपल्या मोठेपणाच्या भ्रमाने धाव घेतली. ती कर्मे ही मोठ्या श्रमाने सत्यलोकांपर्यंत पोहोचली. तपस्व्यांनी या विश्वरूपाचे ऐश्वर पाहून उभ्या उभ्याच आपला उग्रपणा सोडला. याप्रमाणे तपस्वी यापासून दूर राहिले. ते हे तू अनायासपणे जसे विश्वरूप पाहिलेस तसे या मनुष्यलोकी कोणालाही पाहावयास मिळणार नाही. आज या जगात असल्या ध्यानसंपत्तीला योग्य असा एकटा तूच आहेस.
ब्रह्मदेवाच्याही नशिबी या विश्वरूप दर्शनाचा लाभ नाही. म्हणून विश्वरूप प्राप्तीने तू आपल्या धन्य समज, याचे भय बाळगू नकोस. हे वाचून दुसरे काही चांगले मानू नकोस. अरे, अमृताने भरलेल्या समुद्राजवळ दैवयोगाने अकस्मात येणे झाले तर मग त्यात बुडून जाऊ म्हणे कोणी त्याचा त्याग करील काय? किंवा सोन्याचा डोंगर दिसल्यावर हा एवढा मोठा कसा नेता येईल असे म्हणून तो कोणी सोडून जाईल काय? दैवयोगाने चिंतामणी अंगावर घालायस मिळाला असता त्याचे ओझे होते म्हणून कोणी टाकून देईल काय? किंवा कामधेनू पोसवत नाही म्हणून तिला कोणी बाहेर हाकून देईल काय? चंद्र घरी असता तुझ्यामुळे उकडते असे म्हणून कोणी त्याला बाहेर जा म्हणेल काय? सूर्याला तुझ्यामुळे सावली पडते आहे तेव्हा पलीकडे सरक असे कोणी म्हणेल काय? तसेच या विश्वरूपाचे ऐश्वर आज तुझ्या हाती सहज आले असता तुझ्या ठिकाणी हा घाबरेपणा का उत्पन्न व्हावा? परंतु हे गावंढळ अर्जुना, तुला काही कळत नाही. शरीर सोडून सावलीलाच तू मिठी मारतोस. आता तुझ्यावर रागवायचे तरी काय? विश्वरूप हे माझे खरे स्वरूप नाही काय? पण त्याविषयी मन अधीर करून अलीकडील चतुर्भुज रूपावर प्रेम करतो हे बरे नाही. म्हणून अर्जुना, अजून तरी तू ठरवलेले विश्वरूप भयंकर व चतुर्भुज सुंदर आहे हे मत सोडून दे. या सगुण रूपाविषयी प्रेम करशील हो करू नकोस. हे विश्वरूप जरी भयंकर, अकराळ विक्राळ व अवाढव्यच असले तरी तू आपला निश्चय त्या ठिकाणीच ठेव. जसा कृपण मनुष्य आपले लक्ष द्रव्याचे ठेव्यावर ठेवून फक्त शरीराने जगात वावरत असतो किंवा अजून पंख फुटलेले नाही अशा पिलाजवळ त्या घरट्यात आपला जीव ठेवून जशी त्याची पिलाची आई आकाशात संचार करते. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.